स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ आपण सक्सेसफुल पेरेंटिंगबद्दल बनवलेला आहे. तर मुलं हट्टी झाली, आईबाबांचं अजिबात ऐकत नसतील तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पाच वर्षापासून अकराव्या वर्षापर्यंत मुलं पालकांना खूप सतावतात. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपलं म्हणणं मुलांनी समजून घ्यायला हवं, पण आपल्या आईवडिलांकडे मुलं हवं ते मिळवण्यासाठी हट्ट करतात. यासाठी सगळ्यात जास्त म्हणजे मोबाईल आणि टेक गॅजेट्स जबाबदार आहेत. अशावेळी मुलांना शिकवणं आणि समजावणं खूपच कठीण होऊन बसलेलं आहे. यामुळे तुम्ही जर वेळीच काही बेसिक पेरेंटिंग टिप्स लक्षात घेतल्या तर त्रास टाळता येऊ शकतो. जर तुमचं मूल जास्त हट्ट करत असेल तर त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. अनेकदा मुलं फक्त अटेन्शन मिळवण्यासाठी एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करतात. जर वेळीच याकडे लक्ष दिले नाही तर ते हट्ट करणं सोडतील. तर याबद्दल सोल्युशनसाठी काही टिप्स आहेत, तर ते पाहूया. तर पहिला आहे, हट्टी मुलांना चुकूनही ॲग्रेशन दाखवू नका, ज्यामुळे गोष्ट आणखी बिघडू शकते. तर पुढे, हट्टी मुलांशी आदेश दिल्यासारखं कधीच नका वागू. त्यांना समजदारीने कोणतीही गोष्ट समजावून सांगा. कोणताही चांगला पर्याय सजेस्ट करा. काही दिवसातच मुलांची हट्ट करण्याची सवय निघून जाईल. तर अजून एक आहे, इतरांसमोर कधीच मुलांची तक्रार करू नका. यामुळे त्यांच्या मनावर नकारात्मक परिणाम होतो. कमी वयातच असं होणं म्हणजे त्यांच्या भविष्यावर परिणाम होऊ शकते. नेहमी आपल्या मुलांचे म्हणणं ऐकून घ्या आणि चांगल्या शब्दात उत्तर द्या. तर दुसरा आहे, पालकांनी आपल्या मुलांशी कधीच जबरदस्तीने बोलू नये. तुम्ही मुलावर जबरदस्ती केली तर ते सुद्धा हेच शिकतील. यापेक्षा मुलांना प्रेमाने समजावून सांगा. तर पुढे, जर तुम्ही आपल्या मुलांच्या भावनांचा आदर करणार नाही तर त्यांच्या मनावर याचा चुकीचा परिणाम होईल. कमी वयात त्यांच्या मनावरही चुकीचा परिणाम होतो. म्हणूनच इतरांसमोर मुलांशी प्रेमाने आदरपूर्वक बोला. शेवटचा आहे, मुलांची चूक झाल्यानंतर त्यांना पाढे म्हणण्याची किंवा काही वेळ एकटं ठेवण्याची, स्वयंपाकघरातलं काम करण्याची शिक्षा द्या, जेणेकरून त्यांना कोणताही त्रास न देता चूक समजावून सांगता येईल. तर हा झाला आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सक्सेसफुल पेरेंटिंगबद्दल काही टिप्स. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल, असेच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.